ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. येरळा नदीवरील सीडी वर्कचे काम तत्काळ पूर्ण करा, अन्यथा जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करणार, असा इशारा संदीप राजोबा यांनी दिल्यानंतर तत्काळ संबंधित कामास प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. नांद्रे ब्रह्मणाळ ग्रामीण मार्ग क्रमांक सहा खटाव नांद्रे रस्त्यावरील येरळा नदीपात्रातील सीडीवरचे वजा छोट्या पुलाच्या कामाचे दुरुस्तीच्या नावाखाली जवळपास एक महिना काम बंद आहे. यासाठी जवळपास एकोणतीस लाख पन्नास हजार रुपये मंजूर आहेत असे समजते. सांगलीकडे जाण्यासाठी जवळचा मार्ग म्हणून ब्रह्मणाळ, खटाव, सुखवाडे तसेच गारपीर व पाटीलमळा मार्गे भिलवडी, आमणापूर, माळवाडी, अंकलखोप, चोपडेवाडी या पलूस तालुक्यातील व इतर गावांना फायदा होतो. सध्या हा सीडीवर्क वजा पूल दुरुस्तीच्या कामानिमित्त वाहतुकीसाठी बंद असल्याने या सर्व गावांना सांगलीला जाण्यासाठी वसगडे मार्गे चालू असलेले प्रवाशांना जवळपास चार किलोमीटरचे जादाचे अंतर फिरून जावे लागत आहे.
नांद्रे ब्रह्मनाळ ग्रामीण मार्ग क्रमांक सहावरती खटाव नांद्रे या ठिकाणी येरळा नदीच्या पात्रामध्ये कॉजवे वजा सीडीवर्क पुलाचे काम जवळपास एक महिना दुरुस्तीच्या नावाखाली बंद आहे. त्या कामासाठी जवळपास तीस अंदाजे तीस लाख रुपये मंजूर झाले आहेत, परंतु त्याचा कुठेही फलकाचा बोर्ड लावलेला नाही. तसेच काम बंद असल्याचा फलकसुद्धा कुठं लावलेला नाही. या हा मार्ग बंद असल्यामुळे रात्री अपरात्री चुकून त्या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या मोटरसायकल असतील, चारचाकी असतील, यांचे त्या कामावरती जे सळ्यावरती आल्या त्या सळ्या लागून पंक्चर होत आहेत. तसंच हे काम बंद असल्यामुळं ब्रह्मनाळ, खटाव, नांद या ठिकाणी आमनापूर, बुर्ली, भिलवडी, चोपडेवाडी, सुखवाडी या गावांना जवळपास चार किलोमीटरचा फेरा मारून सांगलीकडे यावं लागतंय आणि सांगलीचा जवळचा मार्ग म्हणून याच्याकडे बघितलं जातंय. परंतु याविषयी कोणालाही त्याचं प्रशासनात गांभीर्य नाही. सदरचं काम कोणत्या विभागामार्फत चाललं याचा सुद्धा कुठं नामोल्लेख केलेला नाही. यासाठी सांगली जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता, इमारत व दळण बांधकाम विभाग यांना फोन केला असता त्यांनी मिरज पंचायत समितीच्या डेप्युटी इंजिनियरना विचारून त्यांना फोन करतो असं त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण आज अखेर त्यांचा काही फोन आलेला नाही. तसंच या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर मिरज पंचायत समिती यांचा देखील फोन लागलेला नव्हता. त्यानंतर त्या विभागाचे शाखा अभियंता सुतार यांच्याशी फोन संपर्क साधला असता त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी येत्या दोन दिवसामध्ये काम चालू करतो असं आश्वासन दिलं होतं. जर का याच्याकडे गांभीर्यानं जर बघितलं नाही किंवा अनदेखी केली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना तसंच या सर्व वरील उल्लेख केलेल्या गावातील सरपंच व ग्रामस्थ मिळून जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा इमारत व दळणवळण विभाग जिल्हा परिषद सांगली यांना दिला होता. याची गांभीर्याने दखल घेऊन त्यांनी तात्काळ कामाला सुरुवात केलेली आहे.